वित्त व कोषागार विभागाची भरती दोन हजार चोवीस निघालेली आहे. लेटेस्ट अपडेट आहे मित्रांनो, जाहिरात आलेली आहे. वय, पात्रता, जागा, अटी सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फॉर्म भरण्यासाठी केव्हापासून होणार आहे सुरुवात, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट नोटिफिकेशन्स तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. चला पाहूया ही संपूर्ण जाहिरात. खूप महत्त्वाची जाहिरात आलेली आहे बघा मित्रांनो. याच्यामध्ये लेखा व कोषागार विभाग जो आहे पुणे विभाग यांच्या कार्यालयामार्फत ही जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. वित्त विभाग जो आहे महाराष्ट्र शासनाचा, त्याच्यामार्फत लेखा व कोषागार विभाग पुणे विभाग यामार्फत ही जाहिरात आलेली आहे. कनिष्ठ लेखापाल या पदासाठी ही जाहिरात आलेली आहे, ज्याच्यामध्ये वेतन श्रेणी एस दहा आहे, एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे या वेतन श्रेणीत तुम्हाला गणण्यात येणार आहे. चला आता पाहूया याच्यामध्ये काय काय पात्रता आहेत, पदे किती आहेत आणि इतर गोष्टी. पदसंख्या टोटल पंच्याहत्तर आहे, ज्याच्यामध्ये अनुसूचित जातींसाठी नऊ आहेत, अनुसूचित जमातीसाठी पाच आहेत, विम विमा विजासाठी तीन आहेत, भजसाठी एक आहे, भजकसाठी दोन आहेत, भजडसाठी दोन, विशेष मागास प्रवर्गासाठी दोन, इतर मागास प्रवर्गासाठी तीन तेरा आणि सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग याच्यासाठी आठ, आर्थिक दुर्बल घटक याच्यासाठी नऊ आहेत आणि अराखीवसाठी एकवीस. अशा टोटल पंच्याहत्तर पदांची जाहिरात या ठिकाणी निघालेली आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्वसाधारण महिला, खेळाडू आणि माजी सैनिक अशा पद्धतीनं या जागा दिसत आहेत. ज्याच्यामध्ये अनाथांसाठी एक आहे, दिव्यांगांसाठी तीन पदे राखीव ठेवली जातात. आता याच्यामध्ये बघा, अर्ज सादर करण्याचा कालावधी मित्रांनो एकतीस बारा दोन हजार चोवीसपासून तीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे एकतीस डिसेंबरपासून तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. ऑनलाईन तुम्ही अर्ज सादर करू शकताय. गव्हर्मेंट डॉट इन या संकेतस्थळावर उर्वरित सूचना आणि वेळापत्रकात जर काही बदल झाला तर त्या त्यावेळच्या ज्या काही सूचना असतील तर या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येतील. आता याच्यामध्ये उमेदवारांच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रामध्ये परीक्षा घेण्यात येईल मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं काय, याला असणारी शैक्षणिक व तांत्रिक अर्हता काय आहे ती पाहूया.
कनिष्ठ लेखापालसाठी शैक्षणिक अर्हता आहे मित्रांनो, तुम्ही कोणत्याही विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेतील पदवीधारक असणं गरजेचं आहे. जी फक्त विद्यापीठ हे संविधानिक असलं पाहिजे. त्याच्यामध्ये तांत्रिक अर्हता काय आहे तर मराठी टंकलेखन तुमचं पाहिजे, मराठी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट किंवा मग इंग्रजी टंकलेखनाचे चाळीस शब्द प्रति मिनिट, वेगमर्यादा, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र पाहिजे. एकतर तुम्हाला मराठी पाहिजे किंवा इंग्रजी पाहिजे, ठीक आहे. दोन्ही पाहिजेत असं काही नाही आहे, दोन्हीपैकी एक असेल तरीसुद्धा चालेल. वय काय असणार आहे याच्यासाठी तर एकोणीस वर्षापेक्षा कमी नसावा उमेदवार व अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावा. आणि जे मागासवर्गीय कॅटेगरीमध्ये आहेत त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत एज कन्सेशन दिलेलं आहे. आणि अंध किंवा दिव्यांग अनाथ व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत शिथिल केलेलं आहे. आता परीक्षा शुल्क काय राहणार आहे तर खोला खुला जो प्रवर्ग आहे अराखीव त्याच्यासाठी एक हजार रुपये शुल्क असणार आहे आणि राखीव प्रवर्ग जो आहे त्याच्यासाठी नऊशे रुपये असणार आहे. माजी सैनिकांसाठी एकही रुपया घेण्यात येणार नाही, फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे होणार आहे. आता बाकी याच्यामध्ये सविस्तर जाहिरात ही सव्वीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे आजच तुम्हाला Mahakosh dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर पूर्ण जाहिरात तुम्हाला दिसणार आहे. ही पेपर जाहिरात आहे. आजच तुम्हाला ही जाहिरात संपूर्ण डिटेल दिसेल. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती इन डिटेलमध्ये असतील. तीसुद्धा पी डी एफ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि उर्वरित व्हिडिओसुद्धा प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.